आमदार राजू भैया नवघरे यांनी शिक्षकांचा गुरुगौरव पुरस्कार करून केले सन्मानित. शिक्षक दिनाचे औचित्य साधून 111 शिक्षकांना मयूर मंगल कार्यालय, वसमत येथे गुरुगौरव पुरस्कार समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. या पुरस्कारासाठी वसमत विधानसभा क्षेत्रातील प्राथमिक विभागातून केंद्रनिहाय 59, माध्यमिक 6, उर्दू 7, संस्थेचे 20 अशा उल्लेखनीय काम करणाऱ्या 111 शिक्षक शिक्षिकांना गुरुगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षक दिनी कृतज्ञता भावनेने गाव वाडीवरती तांड्यावर काम करणाऱ्या शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात आला. पुरस्कार प्राप्त सर्व गुरुजनांचे हार्दिक अभिनंदन. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सेवानिवृत्त केंद्र प्रमुख BT Pawar sir, तर मराठवाडा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्य प्राध्यापक जगदीश कदम सर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच यावेळी राजूभैया सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे, वसमत तालुक्यातील लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरेसह कार्यकर्ते व गुरुजन वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.